इकडे बघा, खीर बनवली. दोनच बघ, दोन ढुसक. हे बघ, इथे एक, इथे एक. बघा गाईस, अशी धुमी केलेली आहे. असा धूर केला ना.
Yeah, yeah, yeah.
Good morning guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती पण झालेली आहे, कामा काहीच नाही झाली ना. मी खाली अंग धुवून दिवाबत्ती करून कपडे धुवायला चालल्या. पहिला पाणी जाईल, खूप उशीर झाला आणि जरा लेट उठलो आज मी. 8, 8:30 वाजता उठलो मी न पोरांच्या पटापट तयार पण केल्या. म्हणजे आशूच गेले, चेरी पण नाही गेला. चेरी उठलाच नाही, थंडी पण वाजत होती, त्याला उठवला पण नाही मी आज शाळेत जायला. म्हणजे आशू उठला ना आशू गेला शाळेत ना. आता मी कपडे धुवायला पहिला जाते. खूपच उशीर झालेला आहे, 10 वाजायला, 10 वाजता पाणी जातं. पहिला कपडे धुवून घेता, मग नंतरची दुसरी कामं नंतर करता. चला मग या, नंतर भेटता पहिला तुम्हाला. नाही बाबा, जेनी बसले दरवाजात. चला आता आपण कपडे धुवून घेऊया. पहिला भिजत घालते कपड्यांना बाहेर. चला आता एक सरपचा पाकिट घेऊन या आपण 10 रुपयाचा. ओके गाईस, पाणी ज्याला हे बघा, कपडे भिजत घातलं मी ना, पाणी गेला. आता काय करावं? आता संध्याकाळचे पाणी आल्यावर मग संध्याकाळचे कपडे धुवील्यावर काय करायचं? सगळं साफसफाई केलेलंच आहे मी, झाडू बिडू मारलेला अंगण्यामध्ये. बघा. चेरी शाळेत नाही गेला तर TV बघतं. लादी विदी सगळी पुसून घेतली. गाईस, हे बघा, थंडी वाजली आमच्या आईला, कशी उन्हात बसले. काय जेवून बसले? गाईस, माझी सासू बोलतं, अख्खा दिवस बोलतं मोबाईलवर बसलेली असतं बोलतं. तिला मोबाईलवर बसलेला आवडत नाही.
बोला ना आधी सकाळी.
हा, बघला, थंडी वाजतं. शेकोटी करू आपण शेकोटी. इथे शेकोटी करायची मला आता. चला गाईस, आता मी आता वाजलं 11 वाजलं, पण मी काही कोट्याला काहीच नाही विचार केला. तर जाणार होतो नेवालीवर मच्छी आणायला, तर नाही गेलो आणायला. खूप उशीर झाला ना, 11 वाजलं. तर इथूनच चिकन घेते मी, चिकन बनवते, कारण की पोरांना बी आवडतं ना चिकन. मी चिकन घेते.
काय चाललंय?
मला नाही वाटत मग.
नाही वाटत? मग मी अशीच असतो, तुला माहित आहे ना? हा.
मग अशी दिसतेस बरं वाटतं.
मग आता व्हिडिओ चालू असल्या मग मी मस्त साडी बिरी नेसून असतो मग. मग नाही तर अशी दिसलो तर मग लोका बी लय कमेंट करतात, काय अवतार तुझा.
तुझी कमेंट मी तुझी काल ते कोणी व्हिडिओ टाकले ना, ते तर बघत होती.
हा? हा. हा.
वैष्णवी ते आई का तिथं राहणार आई नाही.
हा. हा.
लिहित होती ना, व्हिडिओ कर माझी.
मग कार्य ना मग. गाईस, पावशेर मटण घेतले, दोन पाय दिले फ्री मध्ये मला.
हा.
चला, आता चिकन बनवायचं आपल्याला. जेनी, तो बघ नाना जरा गेला, जा जा नानाची बरोबर जा पपई तोराला. गाईस, हे बघ, मला पपई खायचा, मगून दादूच चालला तर पपई आणायला. तो पिकले एकदम पपई. त्या दिवशी मी गेलतो तर मला कच्चा होता तो पपई. दांडू बघतो दांडू. गाईस, मी दांडू घालून देत आहे. हे बघा, आपल्या इथं दांडू घर. झाडावला पपई एकदम भारी लागतं, विकत आणल्यापेक्षा तो ना झाडावरच पिकलेला असतं ना, लय गोड लागतं. हे घे, दोनच बघ, दोन ढुसक. हे बघ, इथे एक, इथे एक. पडला. ये साईडला, ये साईडला बघ. तो नाही, तो नाही, अजून बाजूला, बाजूला. हा तो, हा बस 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 झाला, बस झाला. दे इकडं बांबू, दे इकडं. तू हाण पपई. चला गाईस, पपई आहे. याला जरा उद्या यो, उद्या कापील आम्ही. चला गाईस, हे बघा, दादासनी सोलून पण दिला. आता हे बोटा कर ना मला.
थांब ना, करतो ना, कापून येऊ बी घे ना. झालो.
गाईस, हे बघा, पपई मस्त पैकी लय लय बघ, लय गोड लागतं झाडावला. हा, लय भारी लागतो ना?
बरोबर तिथे.
गोड लागतो. गाईस, हे बघा, कांदा कापलेला आहे मी ना, चिकन बनवायला घेतले, पावशेर चिकन आणलेलं आहे मी ना. इथं हे आता मी पेस्ट करते. तीन म्हणजे दे द्या.
आणि इकडे मिरच्या ह्या आणलेल्या आहे, तर लाल झालेल्या, अर्ध्या वेगवेगळ्या काढल्यात मी. हा नाही, हळद आणलेली तरी कच्ची आहे. आणि इकडे भात घातलेला मी. हे बघा गाईस, चिकन घातलेला मस्त मी, छानसा मस्त की सुगंध सुटलेला आहे. न ते दिवशी रात्री मी सगळं एव्हा किचन सगळं धुवून काढला, पूर्ण भिंत माखलेली. मग गाईस मी वाटण आहे ना मिक्सरमध्ये नाही वाटला, उकली खाली चेचला. आपल्याला रस्सा पाहिजे ना, हो रस्सा ठेवू आपण. ओके, ती मस्त तरी आलेली आहे. ओके, इकडे भात शिजतं तेवढं आपण हे सगळं साफसफाई करून घेऊ. किचन बघा माझा, सगळा सामान त्याच्यावरती आहे, सगळं साफ करून घेते आता मी. बरोबर गोल खातो ही कारून. अशी अक्काला जेवण. ले ले उसके, उससे ले, मुंह से ले, उससे ले ना ले. गाई जेनीने घाण केली बघा. आणि रोम्या इथं झोपले माझ्याजवळ. रोम्या झोपा, आम्ही दोघे जण इथं बसल्या. जेनी बघ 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 तर बघ, घे घे. गाईस ए पोरांदो असं नका करू. गाईस हे बघा, मी कोथिंबीर टाकलेली आहे. हे बघ, छोटे छोटे कोथिंबीर आलेले आहेत, हे बघा. हा हे बघा, इथे पोरा नाचून देत नाही. हे बघा, छोटे छोटे कोथिंबीर टाकलेले आहेत, कोथिंबीर आलेले आहेत ते छोटे छोटे. चला आता भाभी पाणी टाकतं, टाक. हा धीरे धीरे डालना. हा असा.
चला गाईस, किती काला काला झाले. हे देवा, हे काय करून ठेवले अश्विनी? गाईस, दाखवू तुम्हाला काय करून ठेवले. हे बघा, किचन बघा, बघितला? आता ह्यानी काय बनवलं उद्या? खीर. इकडे बघा, खीर बनवली, पण असं कसं? हे बघा, खीर बनवले, इथं खालन एक टोपशी मागवले, एक दूध पण ओतलाय. हे देवा, या आशूला ना लय चट काहीच, लय चट. हा, मी झोपलो ना, ह्यो काही ना काही बनवीत असेल. आता त्याने बघ खीर बनवले, असं खाली पण मला बी ठेवली. बघू ते कशी बनवली, मी पण खाता. काहीच एक नंबर. साखर थोडीशी जास्ती भरले, लय भारी, जाम भारी बनवले. पण आशू, हो दादा कुठं आहे? दादा कुठं आहे? दादाने लय कांड केलं. दुपारच्या बी जेवलो ना, जरा आराम करतात, पोरांना झोपत पोरा, कारण की शाळेतून 2:30 वाजता येतात ना, मग ती येतात, टीव्ही बघतात. टीव्ही बघता बघता काही ना काही भूक लागली ना त्यांना, मला उठवीत नाही तर मम्मी मला या बनवून दे, तीच चालू होतं. भारी बनवले खीर, एक नंबर बनवली. थोडीशी साखर जास्ती झाली त्याची. चल धुमी कर चल. बघा गाईस, मी आता वाली शेलकुंड आणले धुमी करायला. संध्याकाळ झाले, तास मच्छर चावतात. चल माचीस आण.
कुठे माचीच?
मंदिराचे माचीस घेऊन ये ना, पेटो. लगेच चाल, लगेच चाल.
ए गेली जेरी बाजूला. काही लाइटिंग करतात.
लायटिंग कापत का करत?
दिवाळीच्या लाइटिंग आहेत गाईस, करल्याच नव्हत्या, करता आला त्यांना मी.
महिना झाला.
रुका.
मी आणतो.
हे बघा गाईस, धुमी करता रास मच्छर झाले आणि जामच. इथं बाहेर बसवू पण नाही, आवरं मच्छर. जेनी माझ्याजवळ येऊन बसले. ती बाटलीला भेटू ना, बाटलीला पहिला असती असती.
भेटत नाही.
नाही बघा, अजून पाणी आला नाही गाईस. कपूर धुवायचंच धूप सकाळ्यांचं. हा पाणीच नाही आता. मला कतावर कपडे धुवायचं आहेत ना, भांडी घासायची आहेत आताची. बघ. आणि मला याला कवा पेटल तर इथं मला बसव नाही. आवरं मच्छर भंबामतान. अशी तर आमच्या जवळच जवळच आहे साईडला तबेला आहे ना, ते शानबीर करता ती बाहेर वालवाला, तर त्याच्यामुळं जास्ती मच्छर आमच्या इकडे येतं. बघा गाईस, अशी धुमी केलेली आहे. असा धूर केला ना तर लगे मच्छर पलातन. मग अशी धुरी करायला लागतं आम्हाला. नाही बघा, 6:30 वाजलं गाईस, अजून तरी पाणी येत नाही आम्हाला. सांगा बघू काय करू. आशू, काय करतो तू? हा चल, देवाबत्ती कर, चल देवबत्ती कर, देवबत्ती कर आता चल. दिवाला मंदिरात ना अगरबत्ती लाव. जेणे फिरत गाईस, 8 वाजलं तरी पाण्याचा पत्त्या नाही. तिकडे बघा भांडी भरल्या आमची. हा काय करायचा, रोजचे 12 वाजता भांडी घासायची. आता जाऊ द्या, 8 वाजले ना, अजून जेवण पण काही मी अजून हे केलं नाही. आशूला सांगले विचार कर, त्यावर बरं मी रांगोळी करतो. आता मी रांगोळी करतो गाईस बाहेर दरवाजामध्ये. त्यावर आशू मला नंतर सांगल काय बनवायचं मम्मी, मग तेव्हा मी जेवण बनवीन ना. ती ब्याबारा पडली ना तिकडं, पाणी येईल तेव्हा करील. त्यावर मी आता रांगोळी काढून घेते. चला. हे बघा गाईस, आशीर मला ताट आणून दिलेला रांगोळीचा. तर मी रांगोळी करतो, त्याला झाडू मारून घेतो.
राहिले.
ओके. चला आता मी रांगोळी काढून घेतो ना. जेनी, जेनी, तू बी ये. ये बाबू. आमची आई मला बडबडतं, पाणी नाही आला मगून जाम बडबडतं एकटीच. गाईस, हे बघा, मी रांगोळी.
आलं ना, आता नाही आलं. नाही, आता आलं, आमच्या तिथं बी आता आलं.
मग आमच्याकडे कसं आलं नाही अजून पाणी?
दिवाळी आले. रांगोळी काय?
मग. बोल काय?
गाईस, 9 वाजले. 9 वाजता मी कपडे धुतो. 9 वाजता पाणी आला.
मग
चला गाईस, बघ कपडे धुतले मी आता. कसे कपडे धुतले, आता बसलो. पाणी 9 वाजता आला गाईस. चला गाईस, आता बघितलं असेल बघा पुरा दिवस कसा गेला एकदम कामामध्येच. हा ना, कोणाला असं वाटत असेल बायकांना तर काम असं. हा, कामं तर भरपूर असतात अख्खा दिवसभर. पोरं असली ना आपल्यासोबत तर पोरांच्या याच्यामध्ये आपला टाईम कसा जातो ना आपल्याला माहीतच नाही पडत, असं असतं ना. बघितलंच तुम्ही कसा माझा वेळ गेला तो पुरा दिवस ना. चला आता मी खूपच थकलेली आहे ना. जेवण बघ एक साईडला ठेवले मी गॅसवर. अजून पोरा जेवली नाही. 9 वाजलं, काम करता करताच 9 वाजलं ना. जेवण पण एक साईडला मी बनवायला ठेवला, एकीकडे कपडे धुतले ना. आता पोरांना जेवण देते मी ना. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.